बहुअसोत सुंदर संपन्न की महा प्रिय आमचा एक राष्ट्र देश हा. गगनभेदी गिरिविण अणुनच जिथे उणे, आकांक्षा पुरती जिथे गगन ठेंगणे, अटके वडी जेथे त्या तुर्गी जलपिणे, एक अडे काय जलाशयन दामिने, पौरुषासी अटक गणे जेत दुस्सहा प्रिय आमचा एक
तर असा झाला संयुक्त महाराष्ट्र. संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेने केवळ तीव्र लढा दिला नाही, तर 105 जणांनी आपलं बलिदानही दिलं. संयुक्त महाराष्ट्र लढ्यात महाराष्ट्रातील जनता जात, धर्म आणि आपला राजकीय पक्ष विसरून सहभागी झाली होती. सर्व भाषिक जनतेने आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी या लढ्यात आपलं योगदान दिलं. बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान या लढ्यामध्ये आपल्याला विचारात घ्यावंच लागेल. अतुलनीय कामगिरी बाबासाहेब आंबेडकरांनी या लढ्यात केलेली आहे. 1948 सालीच बाबासाहेब आंबेडकरांनी संयुक्त महाराष्ट्राचं सुतोवाच केलं होतं. नंतर भाषावार प्रांतरचनेतही बाबासाहेब आंबेडकरांनी याला पाठिंबा देऊन संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी जोरदार मागणी केली होती. 1956 ते 1960 पर्यंत महाराष्ट्रीयन जनतेने या मागणीसाठी तीव्र लढा दिला. त्याचवेळी संयुक्त महाराष्ट्र समितीच्या आदेशानुसार सर्व विरोधी पक्षांच्या आमदारांनी विधानसभेतून राजीनामा दिले होते. मात्र बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी BC Kamble विरोधी बाकावर एकटेच बसायचे. एकट्या BC कांबळेंनी मुख्यमंत्री मोरारजी देसाईंना या प्रश्नावर सळो की पळो करून सोडलं होतं. BC Kamble यांची कामगिरी आपल्याला विचारात घ्यावीच लागेल. BC Kamble यांनी एकदा तर संसदीय पद्धतीचे अनेक आयुध वापरून मोरारजी देसाई यांना रात्रभर विधानसभेत बसून ठेवलं होतं. रात्रभर विधानसभा सुरू होती. मुंबई आपल्याकडे खेचण्यासाठी गुजरात्यांनी अनेक पद्धतीचे युक्तिवाद केले होते. मुंबई महाराष्ट्राचा भाग कधीच नव्हती. मुंबई ही मराठा साम्राज्याचा भाग नव्हती. मुंबई शहरात मराठी भाषक बहुसंख्य नाही, गुजराती भाषक हे मुंबईचे जुने रहिवासी आहेत असा गुजराती भाषिकांचा दावा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व दावे अतिशय तर्कशुद्ध आणि ऐतिहासिक पुरावे देऊन परतवून लावले. बाबासाहेब म्हणतात, महाराष्ट्रीयांनी गुजरात्यांवर अनेक वर्ष राज्य केलं, मात्र गुजराती गुजराती राहिले आणि महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयनच राहिले. दमन ते कारवारपर्यंतचा अखंड किनारपट्टीचा भाग जर महाराष्ट्राचा असेल तर मुंबई का नाही? हे एक नैसर्गिक अटळ अपरिवर्तनीय सत्य आहे की मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे. हे एक भौगोलिक सत्य आहे, महाराष्ट्राचा भाग आहे. ज्यांना निसर्गाच्या सत्याला आव्हान द्यायचे असेल त्यांनी खुशाल देऊ देत, मात्र मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे हे बाबासाहेब आंबेडकरांनी पुराव्यासह सिद्ध केलं. 1941ची जनगणना सादर करून बाबासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रात मराठी भाषिकांची संख्याच सुमारे 51% आहे हे सिद्ध केलं. गुजरात्यांचा जो दावा होता की आम्ही इथले व्यापारी आहोत, मात्र बाबासाहेब आंबेडकरांनी हाही गुजरात्यांचा मुद्दा खोडून काढला होता. गुजरात्यांच्या हातात व्यापार असेलही, मात्र त्याचा मुंबईच्या विकासात किंवा मुंबई ही गुजरातला देण्याच्या बाबतीत काहीही संबंध येत नाही. मुंबईत व्यापारी आले, गुजरातीही आले, त्याला ब्रिटिश साम्राज्यवाद कारणीभूत आहे. ब्रिटिशांनी गुजरात्यांना सवलत देऊन मुंबईत व्यापार करण्याची संधी दिली, हे बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट केलं. तेव्हा बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की बंगालमध्ये सुद्धा कोलकात्यात मूळ बंगाली लोकांच्या हातामध्ये व्यापार नाही, अनेकांच्या हातात व्यापार आहे. म्हणून कोलकाता हे शहर बंगाली लोकांचं नाही असं म्हणता येईल का? तसंच मुंबई हे शहर जरी गुजरात्यांच्या हातात व्यापार असला तर नैसर्गिकदृष्ट्या आणि ऐतिहासिकदृष्ट्या मुंबई ही महाराष्ट्राचंच शहर आहे, हे बाबासाहेबांनी पटवून दिलं. कालच्या आणि आजच्याही बनियांची, त्याच्या दावणीला बांधलेल्यांची धारणा अशीच दिसते की अधिक पैसा गोळा करून त्यावर बसलेले भुजंग म्हणजेच संपत्तीचे निर्माते. बाबासाहेब हा विचार खोडून काढतात. संपत्तीच्या निर्माणमध्ये भांडवला इतकेच कष्टकऱ्यांचेही महत्त्व आहे, हे कोणीही अर्थतज्ञ नाकारू शकत नाही. शिवाय मुंबईतून निर्माण झालेली अतिरिक्त संपत्ती फक्त महाराष्ट्रच भोगत नाही, तर संपूर्ण भारतात ती पोहोचते, असेही बाबासाहेबांनी स्पष्ट केले. मुंबई आपल्याला मिळाली नाही हा राग, हा अपमान गुजराती लॉबी विसरल्याचं दिसत नाही. आता पुन्हा एकदा गुजराती लॉबीने मुंबईसह महाराष्ट्रावर आक्रमण करणे सुरू केलेले आहे. देशाचे पंतप्रधान जे स्वतःला गुजराती असल्याचा अभिमान बाळगतात, ते जाणीवपूर्वक महाराष्ट्राचं आणि मुंबईचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मुंबईला समांतर असं गुजरातमध्ये एक व्यापारी केंद्र त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. मुंबई केवळ भारताचीच आर्थिक राजधानी नव्हे, तर एक जागतिक आर्थिक केंद्र आहे. मुंबईतील चित्रपट नगरी हे केवळ मुंबईचंच नव्हे तर देशाचं वैभव आहे. मात्र हेच वैभव कमी करण्याचा या गुजराती लॉबीचा प्रयत्न आहे. दुसरी एक पर्यायी चित्रपट नगरी उत्तर प्रदेशात सुरू करण्याचा घाट गुजराती लॉबीच्या पाठिंब्याने उत्तर भारतीय मुख्यमंत्री योगीने सुरू केलेला आहे. सातत्याने महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला पळवण्याचा सपाटा त्यांनी सुरू केलेला आहे. एवढेच नव्हे तर महाराष्ट्राच्या वाट्याची, महाराष्ट्राच्या हित्याचे पाणीही खानदेशमधून गुजरातकडे वळवण्यात आलेलं आहे. आता बुलेट ट्रेनचंच उदाहरण घ्या. बुलेट ट्रेनचा सर्वाधिक फायदा हा गुजरातला होणार आहे. किलोमीटरच्या भाषेत जरी बघितलं तर ही बुलेट ट्रेन गुजरातमध्ये सर्वाधिक धावणार आहे. मात्र त्यासाठी करण्यात येणारा खर्च जो आहे तो महाराष्ट्राच्या तिजोरीवर मारण्यात आलेला आहे. शिंदे आणि फडणवीस यांचं सरकार आल्यानंतर त्यांनी पहिला जो निर्णय घेतला तो बुलेट ट्रेनला 600 कोटी रुपये देण्याचा. याचा अर्थ असा की शिंदे आणि फडणवीस सरकार गुजरात लॉबीचं हित जपत आहे. तर सातत्याने महाराष्ट्रीयन जनतेचा अपमान करण्याची एकही संधी ही गुजरात लॉबी सोडत नाही. मित्र हो, आज महाराष्ट्र दिन साजरा करत असताना आपल्याला आत्मचिंतन केलं पाहिजे. महाराष्ट्राचं, मुंबईचं हे वैभव वाढवण्याची, टिकवण्याची आपली जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी आपण प्राणपणाने पार पाडली पाहिजे. आज आपल्याला एक संधी आलेली आहे, एक नामी संधी. तेव्हा उचला हातोडा. मी बंधुराज लोणे. जय हिंद.